नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांच्याच आवडत्या लोकप्रिय स्टार प्रवाहावरील मालिका ठरलं तर मग या मालिकेचा खूपच सुंदर आणि सुरेख असा रिव्ह्यू आहे जो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया सुरुवात आपण आपल्या आजच्या रिव्ह्यूला. तर मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे आता सायलीला अर्जुनला अहो बोलायचं असतं आणि अहो बोलण्यासाठी आता सायली अर्जुनच्या मागे पळत पळत गेलेली असते आणि अक्षरशः ती खरंच अहो असं बोलली असते. आणि अहो हा शब्द ऐकून आता अर्जुनसुद्धा वेड्यासारखा तिथेच उभा राहिलेला असतो आणि तो सुद्धा आता मागे वळून पाहतो. तर काय चक्क सायली असते, त्यालासुद्धा विश्वास बसत नसतो कारण त्याची सायली त्याला अहो या शब्दाने बोललेली असते. त्यावर तो आता सायली आता अर्जुनला बोलते की बाय, काही नाही, मी अशीच आली होते. आणि अर्जुनसुद्धा तिला विचारत असतो की मिस सायली काय झालं, तुम्ही ठीक तर आहात ना, कारण तुम्ही आता खूपच अहो या सर्व गोष्टी बोलतात, काय झालं? त्यावर सायली बोलते काय नाही, मी असंच आले होते, काळजी घ्या, बाय, नीट जा असं बोलते आणि अर्जुनला वाटं लावते. अर्जुनसुद्धा आता सायलीला काळजी घ्या असं बोलतो आणि बाय करून कामासाठी म्हणजे त्याच्या ऑफिसला निघून जातो. ज्यावेळेस आता अर्जुन गाडी चालवत असतो त्यावेळेस अर्जुनसुद्धा आता सायलीच्या चांगलंच प्रेमामध्ये डुबून गेलेलो असतो आणि सायलीसुद्धा घरी आता अर्जुनच्या प्रेमामध्ये डुबून गेलेली असते. सायलीला सुद्धा आता प्रत्येक वेळी अहो बोललेलं आठवत असतं आणि सर्वच अर्जुनसोबत शेअर केलेल्या गोष्टी आता सायलीला सुद्धा आठवू लागतात. खरंच सायली आणि अर्जुन हे दोघे कधी एकत्र येतील हे पाहण्यासाठी तर खूपच आपण उत्सुक झालेलो आहे. तर लवकरच आता हे दोघे एकत्र सुद्धा येणार आहेत. तर इकडे आता नागराज आणि साक्षी दोघे बोलत असतात. आता नागराज तर साक्षीला एवढा मोठा धक्का देतो की खूपच मोठा. आता तो धक्का म्हणजे रविराज जो आहे तो आता प्रतापची केस लढवणार नसतो आणि हीच गोष्ट आता तो साक्षीला सांगतो. साक्षी एकदम शॉक झालेली असते कारण साक्षीला आता तर त्या अण्णांचा खूपच राग आलेला असतो. आणि ही तर आपल्या सायली अर्जुनसाठी खूप मोठी गुड न्यूज असते कारण प्रत्यक्ष आता सायलीच्या मनामध्ये जी गोष्ट होती ती पूर्ण होणार असते कारण मधुभाऊसुद्धा सुटणार असतात आणि मेन म्हणजे रविराज सर आज सत्याच्या बाजूने उभा राहिलेला आहे. हे ऐकून सर्व आता सायली तर खूप आनंदी होणार आहे आणि ती कितपत आनंदी होणार आहे हे तर आपण याच भागामध्ये पुढे पाहणारच आहोत. तर आता ह्या सर्व गोष्टी होतात आणि तिथे साक्षी आता नागराजसोबत बोलत असते की ह्या अण्णांनी असं केलं आहे तसं केलं आहे, आता कोण आपली केस लढवणार, हे सर्व गोष्टी आता ती डिस्कस करत असतात, बोलत असतात. तेवढ्यातच तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य बोलतो, साक्षी मी तुमच्या अण्णांची केस लढणार कारण मला तुझ्यावर विश्वास आहे. जर तुझी बाजू सत्याची असेल तर तुला मी का नाही साथ देणार, मी तुझ्या पाठीशी आहे, तू अजिबात टेन्शन घेऊ नको असं आता चैतन्य बोलतो आणि तो ही केस लढवण्यासाठी सज्ज होतो. तर इकडे काय आपल्या सायली आणि अर्जुनचं प्रेम अक्षरशः आता उतू चाललेलं असतं कारण सायली आता अर्जुनच्या प्रेमामध्ये खूप म्हणजे खूप वेडी झालेली असते, खूपच. तिला आता अर्जुनशिवाय काहीच कळत नसतं आणि ती आता मोबाईल हातात घेते आणि अहो अहो स्वतःशीच बोलते. अहो हो बोलतेच काय, चक्क अर्जुनचा नंबर अहो नावाने सेव्ह केलेला असतो आणि ती आता अर्जुनच्या कॉलची वाट पाहत असते.
परंतु अर्जुन काय कॉल करत नसतो. त्याच्यामुळे सायली बोलते, आता अर्जुन कामात असेल, एक काम करते, मीच अर्जुन सरांना कॉल करते, असं बोलून आता ती अहो अहो करत अहोंना कॉल करते. आणि अहो तर इकडे ऑफिसमध्ये खूपच बिझी असतात आणि त्यांच्यासमोर क्लायंट बसलेले असतात आणि त्या क्लायंटसोबत आता त्यांच्या कामाचं बोलणं चालू असतं. त्यातच मोबाईल सायलेंट असल्यामुळे आता आपल्या सायली मॅडमनी कॉल केलेला तर काय अहोंच्या लक्षातच येत नाही, अहोंना आवाजच जात नाही. परंतु तेवढ्यातच एक गोष्ट होती की जो क्लायंट असतो त्या क्लायंटला काही गोष्टी म्हणजे मोबाईलमधून त्यांना पाठवायच्या असतात. त्याच्यामुळे अर्जुन आता मोबाईल हातात घेतो तर बघतो काय, सायलीचे खूप सारे कॉल आणि मेसेजेस असतात. आता हे सर्व पाहून तर अर्जुन खूपच घाबरतो. त्याच्यामुळे अर्जुन सायलीला आता खूप म्हणजे अर्जंट कॉल करण्यासाठी घेतो आणि त्याच्या क्लायंटला सांगतो की 2 मिनिटात मी आलो, खूप महत्त्वाचं काम आहे, असं सांगून आता तो सायलीला कॉल करतो. आणि कॉल केल्यानंतर ना काय, आता सायली तर कॉल उचलतच नाही. अर्जुन तर आता जास्तच टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यात अर्जुन रिपीट कॉल करतो आणि सायली आता कॉल उचलते. त्यावर तर अर्जुन सायलीला बोलतो की काय झालं, तुम्ही मला एवढे सारे कॉल केलेत, काय प्रॉब्लेम तर नाही ना? त्यावर सायली बोलते, नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही आहे. मग अर्जुन बोलतो, मग का एवढे सारे तुम्ही कॉल केलेत? त्यावर आता सायलीला काय सांगावं म्हणून उत्तर काही कळतच नसतं. त्याच्यामुळे ती एक गोष्ट बोलते की नाही, ते लाईट बिल भरायचं होतं ना, त्याच्यासाठी मी कॉल केला, आठवणीने भरा हां. आणि आता हे सर्व ऐकून तर अर्जुनला शॉकच बसतो की एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तिने मला कॉल केला आहे. तर अर्जुन बोलतो, हो भरतो. आणि मी सायली, तुम्ही आज मला जी गोष्ट सांगितली ना ती मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही. एवढी इम्पॉर्टंट गोष्ट मला एवढे अर्जंटली कॉल करून तुम्ही सांगितली, त्यामुळे मी लाईट बिल भरतो आणि भरल्यानंतर तुम्हाला कॉल करतो हां, असं बोलतो. तर सायलीसुद्धा हो बोलते आणि खूप आनंदाने कॉल ठेवते. आणि ह्यांचं प्रेम खरंच खूप मस्त असं आता. तर आता इकडे साक्षी जी आहे ती महिपतला भेटण्यासाठी जेलमध्ये गेलेली असते. जेलमध्ये गेल्यानंतर म्हणजे ज्या काही गोष्टी घडतात त्या सर्व गोष्टी आता ती महिपतला सांगते आणि कशा प्रकारे सर्वजण तोंड फिरवतात, किती अडचणी येतात आणि सगळेजण कसे त्यांच्यापासून लांब जायला लागलेत, ह्या सर्व गोष्टी आता ती त्या अण्णांना सांगत असते. आणि तो खूपच चिडतो आणि तो बोलतो, हे फक्त आणि फक्त या अर्जुनमुळे झालं आहे, त्याच्यामुळे त्याला मी आता जिवंत ठेवणार नाही, त्याच्या घराची राख रांगोळी करणार, हे असे तसे उलटे सुलटे शब्द आता तो बोलत असतो. त्यातच आता ती सगळ्यात मोठा धक्का देते ते म्हणजे आपल्या रविराजांनी त्यांची केस सोडली. हा धक्का दिल्यानंतर आता तो सुद्धा बोलतो, मग आता आपली केस कोण घेणार? त्यावर ती बोलते, चैतन्य घेणार. परंतु उद्या जर चैतन्याचं मित्र प्रेम प्रेम.